चारोळ्या. एकच लक्ष ढापायचे लक्ष लक्ष, तेवढ्यापुरते अतिदक्ष, जनता होते भक्ष भक्ष. कविता हे काय जाण, हिरावते सुप्त भान, प्रकट करते गुप्त ज्ञान, शब्दरूप चित्र छान. लग्न नाही झालं तिला बाई कशी म्हणू? साडी नाही घालत तिला आई कशी म्हणू? कर्मण्ये विकृतावस्थे विचित्रफलसदृशं जीवनं तिमिरसाक्षे कष्टवृद्धी अनुभवेत. पाणी माती धान्य हवा यात धर्म नाही वाटला, मानव आपल्या अविचाराने सर्वदूर बाटला. आरशात पाहिल्यावर लाज नको वाटायला, भीती किंवा संशय म्हणून कोण म्हणायला. थोडी भीती जरूर हवी, नीती ठीक राहते, मती गुंग होत नाही, अधोगती टळ टळते. नित्य नवे आकर्षण, मनात होई संघर्षण, स्मरणात असावा संकर्षण, कठीण समय साधारण.